आपलं सहर्ष असं स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोनस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय विद्यालय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलसाठी परिपूर्ण असा अभ्यासक्रम असणारा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आमच्याकडून घेऊन येत आहोत. बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील, सराव संच उपलब्ध करून दिले जातील, रेकॉर्डेड लेक्चर अनलिमिटेड स्वरूपात व्ह्यूज तुम्हाला पाहायला मिळतील, प्रत्येक घटकावर सराव संच उपलब्ध करून दिले जातील. सर्व विद्यार्थ्यांना सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा शिक्षकांना, पालकांना, सर्वांना उपलब्ध आहे, ते तुम्हाला दिली जाईल. त्याचबरोबर पी डी एफ स्वरूपात नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील आणि आम्ही हमी देतो की पाचवी जवाहर नवोदय विद्यालय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा सर्व अभ्यासक्रम आमच्या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला शिकवला जाईल. या गोष्टीचा लाभ घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, त्याचबरोबर यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टींचा लाभ मिळेल. अशा क्लासेसची फी पाच हजार ते पंचवीस हजारपर्यंत आकारणी करणारे महाराष्ट्रामध्ये अकॅडमी क्लासेस आहेत, परंतु आमच्या शाळेच्या या उपक्रमाअंतर्गत या सर्व अभ्यासक्रम आपणास फ्री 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 उपलब्ध करून दिला जात आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आमच्या शाळेच्या वतीने आपणा सर्वांना नम्र विनंती. विद्यार्थी मित्रांनो, पाचवी जवाहर नवोदय विद्यालयासाठी प्रवेशासाठी तीन विषय असतात, मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा. यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचं आज आयोजन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगण्यास आनंद होतो की आपण कोणत्याही प्रकाशनचं जर पुस्तक घेतलं, पन्नास ते साठ उतार्याचा अभ्यास आपला होऊ शकतो, परंतु जास्तीत जास्त अभ्यास केला तर आपल्याला त्या उतार्यावरील किंवा भाषा विषयाचे पैकी पैकी गुण घेता येतील. त्यासाठी आमच्याकडून दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपात उतारे आपणास उपलब्ध करून दिले जातील, दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट आपणास उपलब्ध करून दिले जातील, त्याचबरोबर शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड लेक्चर आपणास उपलब्ध करून दिले जातील. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा आमच्या शाळेच्या वतीने आपणा सर्वांना नम्र विनंती. मी सोनवणे स्वामीनाथ आजचे जवाहर नवोदय उतारा उतारा क्रमांक एकाहत्तर मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. चला तर आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयावर आधारित उतारा क्रमांक एकाहत्तर मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्याचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा याची आम्ही आपणास खात्री देतो. तुम्ही टेस्ट मिळवण्यासाठी तुम्हाला युट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायचे, व्हॉट्सअप ग्रुपवरती पाहायचे, प्लस टेलिग्राम चॅनलवरती पाहायचे. तिन्ही ठिकाणी तुम्हाला सर्व टेस्ट, पीडीएफ, पीपीटी आणि निकालाच्या लिंक तुम्हाला उपलब्ध आहे. त्याचबरोबर व्हिडिओच्याही लिंक त्यामध्ये आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वेळ न दवडता उतारा क्रमांक सत्तर सॉरी एकाहत्तर तुमच्या स्क्रीनवरती वाचण्यासाठी उतारा एक मिनिटाच्या अवधीमध्ये वाचण्याची सवय लावा. इतक्या गतीने वाचून आकलनही होणार नाही. ज्याप्रमाणे आपल्या बुद्धीची गती असेल त्याप्रमाणे उतारा वाचा, जेणेकरून आकलनावरचे प्रश्न आपल्या या उतार्यावरील चुकणार नाहीत. तुमच्या अभिनंदन प्रशांत, अभिनंदन सृष्टी, अभिनंदन कृष्णा, चला अभिनंदन ओम. चला तुमचं वाचून झालंय, मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतारावरील सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही योग्य टाईप कराल. उतारा क्रमांक एकाहत्तर, अभिनंदन श्रेय. चला उतारा क्रमांक एकाहत्तर, अहिंसा, सॉरी मी उतारा काळी वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका. अहिं उतारा क्रमांक एकाहत्तर, अहिंसा हे एक फार मोठे मूल्य मौल्य आहे. नाईलाज झाल्याशिवाय आपण हिंसा करू नये असे भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. पण हिंसा म्हणजे तरी काय? प्राण घेणे, जीवना जीव जीवानाशी जीव जीवानाशी जीवानिशी मारणे किंवा दुसऱ्याला शारीरिक इजा करणे एवढेच हिंसेची व्याप्ती नाही. दुसऱ्याचे मन दुखवणे, टोचून बोलणे, अपमान करणे, हिनवणे, आनंदी आनंद हिरवून घेणे ही सारे हिंसेचे रूपे आहेत. भारतात महात्मा गांधीजींनी अहिंसेचा मोठा प्रयोग केला. बलाढ्य ब्रिटिश सत्तेला अहिंसेने जेरीस आणले. इतक्या वर्ष तुरुंगात डांबलेल्या डांबून विजयी झाला. दक्षिण आफ्रिकेतील कृष्ण माणसाबद्दल द्वेष किंवा तिरस्कार न वाटला न्यायालयाला गांधीजींनी जिंकला. अहिंसेवरती आधारित हा उतारा आहे. उतारा अगदी सोपा आहे आणि आहे. तर चला तर आपण मजेशीर गेम खेळण्यासाठी या प्रश्नाची उत्तरं टाकू. प्रश्न पहिला, हिंसा म्हणजे काय? हिंसा म्हणजे काय? तर पर्याय ए प्राण घेणे, पर्याय बी बी टोचून बोलणे, पर्याय सी आनंद हिरावून घेणे. आ शब्द अनर्थ झाला आहे, आनंद शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो.
दुरुस्ती करतो मी, आनंद शब्द आहे, अनंत झाला. प्रश्न पहिला, हिंसा म्हणजे पर्याय ए प्राण घेणे, पर्याय बी टोचून बोलणे, पर्याय सी आनंद हिरावून आनंद आनंद टिंब आहे त्याच्यावर उकारामध्ये घुसलाय पाहतो टिंब, आनंदचा नचा टिंब वरती गेलाय, हिरावून घेणे आणि वरील सर्व. पहा योग्य उत्तर कोणाचं येते आता. ओम ए उत्तर टाकतोय, प्रशांत ए उत्तर टाकतोय, श्रेयोग ए उत्तर टाकतोय, श्रेया डी उत्तर टाकते. पहा उत्तरात आलेले शब्द नाही, उत्तराचं आकलन करून आपल्याला याचं उत्तर द्यायचंय. म्हणजे हिंसा करणे याचं आकलन तुम्हाला झालं नाही. साक्षी डी उत्तर देते, बोलतो उत्तर तुमचं चुकतंय, चुकून ए टाईप झालं होतं सर. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ओळ क्रमांकही बरोबर सांगताय पण उत्तर बरोबर सांगत नाहीत, याचा अर्थ तुम्हाला उत्तराचं आकलन झालं नाही. पहा, हिंसा करणे म्हणजे काय? आपण एखाद्या गाईला दगड मारणे, कुत्र्याला दगड मारणे, एक मित्राचा अपमान करणे, किंवा एखादा चांगला आनंदात आहे त्याचा बर्थडे, त्या बर्थडे मध्ये व्यक्ती आणून बर्थडे त्याचा बर्थडे खराब करणे, किंवा एखाद्याचा चांगला कार्यक्रम चाललाय मीठ जास्त टाकून त्याचा स्वयंपाक खराब करणे, असले व्यक्ती चांगल्या पुढच्या आनंदाचं वाटोळ करणारे असतात का नाही? दुसऱ्याचं चांगलं बघवतच नाही त्यांना काहींना. ओमनी परत उत्तर बदललंय, सुयोग म्हटलंय. चला ए उत्तर बरोबर आहे, बी उत्तर बरोबर आहे आणि सी ही उत्तर बरोबर आहे.
तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व. याच्यामध्ये पहा, प्राण घेणे हा एकच शब्द आपल्या उतार्यामध्ये आला आहे, पण टोचून बोलणे, आनंद हिरावून घेणे हे शब्द आपल्या उतार्यामध्ये आले नाही. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटलं की त्या शब्दात उतार्यात आले त्याच्याप्रमाणेच त्याचं उत्तर असेल, परंतु मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं हा आकलनावरचा आधारित प्रश्न आहे. आकलन म्हणजे त्या उतार्याचा चांगल्यापैकी समज तुम्हाला आला, समजला, त्याचं ज्ञान प्राप्त झालं तरच तुम्हाला त्या उत्तरापर्यंत जाता येतं. विद्यार्थी मित्रांनो, हा आकलनावरचा प्रश्न होता. प्रश्न पहिला, हिंसा म्हणजे काय? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए प्राण घेणे, पर्याय बी टोचून बोलणे, पर्याय सी आनंद हिरावून घेणे, म्हणजेच पर्याय डी या सर्व प्रश्न पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डी उत्तर टाकले त्यांचं अभिनंदन, ज्यांनी ए टाकलं त्यांचंही अभिनंदन, परंतु ए उत्तर पुरेसं नव्हतं तर त्याचं योग्य उत्तर होतं डी. चला, डी उत्तर दिलेले सर्वात जास्त विद्यार्थ्यांचं अभिनंदन. पर्याय ए हा फक्त त्यातला तेहतीस टक्केच उत्तर बरोबर होतं, राहिलेलं सहासष्ट टक्के उत्तर तुमचं बरोबर शोधण्याचं राहिलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं अभिनंदन सर्वांचं. तुमच्यासाठी प्रश्न दुसरा, भारतात हिंसेचा प्रयोग करणारे, सॉरी भारतात अहिंसेचा प्रयोग करणारे, हिंसेचा नाही पण वाचण्यात गेलं. प्रश्न दुसरा, भारतात अहिंसेचा प्रयोग करणारे कोण होते? पर्याय ए पंडित नेहरू, पर्याय डी महात्मा गांधी, पर्याय सी सरदार पटेल, पर्याय डी महात्मा बसवेश्वर. पहा, योग्य उत्तर आलं, कुणाचंही चुकणार नाही अशी माझी अपेक्षा. उत्तरामध्ये त्या व्यक्तीचा उल्लेखही आलेला आहे. आपल्या प्रत्येकाच्या खिशातल्या नोटेवर त्याचा फोटो पण आहे. दोन ऑक्टोबरला त्यांची जयंती आपण साजरी करतो. असा तो व्यक्ती भारताचा खूप मोठा महान, देशासाठी खूप मोठं कार्य केलं. साबरमती येथे त्यांचा आश्रम आहे. प्रशांत बी उत्तर देतोय, ओम सोनवणे बी, श्रेयोग श्रेया बी, श्रावणी बी, सृष्टी बी उत्तर देते. ओम मध्ये पाचव्या ओळीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. पाच ज्या व्यक्तीचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे त्यांचं पाचव्या ओळीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे असं ओम सोनवणेचं म्हणणं आहे. त्यांनी उत्तर दिलं नाही परंतु ओळ क्रमांक सांगितले. अभिनंदन ओम. म्हणजे पहा, तुम्हाला ती ओळ वाचायला भाग पाडलं ओमनी, तुम्ही अंदाजे उत्तर देऊ शकत नाही. अभिनंदन सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर बरोबर दिलंय. खूप खूप अभिनंदन तुमचं. प्रश्न दुसरा, भारतात अहिंसेचा प्रयोग कोणी केला? तर याचं योग्य उत्तर आहे महात्मा गांधी. पर्याय बी योग्य उत्तर. बी उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आलंय. साक्षी खाडे बी उत्तर, अभिनंदन सगळ्यांचं. तुमच्यासाठी प्रश्न तिसरा, प्रश्न तिसरा, नेल्सन मंडेलेचा देश. पहा, जसं महात्मा गांधीचा देश भारत होता तसं नेल्सन मंडेले मंडेले यांनी पण अहिंसेचा उपयोग प्रयोग केला होता. त्यांचा देश कोणता होता? प्रश्न दुसऱ्याचं उत्तर टाका, सॉरी तिसऱ्याचं उत्तर टाका. प्रश्न तिसरा, पर्याय ए दक्षिण आफ्रिका अमेरिका, पर्याय बी दक्षिण आफ्रिका, पर्याय सी उत्तर कोरिया आणि पर्याय डी दक्षिण कोरिया. तिसरा प्रश्नाचं उत्तर प्रशांत बी उत्तर देतोय. बघू कोणाचं बरोबर येतंय, किती जणांचं चुकतंय. पण तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बी देतोय. काय भानगडे, सगळे चुकायला लागले का काय? सृष्टी गंडाळ बी उत्तर देते. बघू कोणाचं उत्तर बरोबर येत आहे. श्रावणी पण बी उत्तर देते. ओम म्हणतोय खालून तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर आहे. पहा, यापैकी एकच शब्द आपल्या उत्तरामध्ये आलेला आहे. पर्याय चार पर्यायापैकी एकच शब्द, एकच पर्याय आपल्या उत्तरामध्ये आलेला आहे. त्याच्यामुळे उत्तर चुकायची काही शंकाच नाही यायला पाहिजे. तरी बघू, बऱ्याच जणांचं चुकल्यासारखं वाटायला लागले मला. आता कोण बरोबर टाकतंय बघू. सृष्टीमध्ये खालून तिसऱ्या ओळीत ओम म्हणतोय खालून. श्रेया चौरे पण बी उत्तर देते. विचार करायला लागले तुम्ही. <laughs> चला, सर्वांचं उत्तर बरोबर आहे विद्यार्थी. तिसऱ्या प्रश्नात चुकीचं उत्तर म्हणल्यावर बाकीचे काही विचार करून टाकतील. आणि माझी तुमच्याकडून अपेक्षा होती सर्वांनी काळजीपूर्वक उत्तर टाकले. सर्व विद्यार्थ्यांचं बी उत्तर बरोबर आले. सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. प्रश्न तिसरा, नेल्सन मंडेला देश कोणता होता? योग्य उत्तर पर्याय बी दक्षिण आफ्रिका. चला विद्यार्थी, खूप अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न चौथा स्क्रीनवरती गांधीजींची गांधीजींनी शिकवलं. काय शिकवलं गांधीजींनी? पर्याय ए ब्रिटिश माणसाबद्दल तिरस्कार करण्यास, पर्याय बी ब्रिटिश माणसाचा द्वेष करण्यास, पर्याय सी ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढा देण्यास आणि पर्याय डी ब्रिटिश माणसाचा अपमान करण्यास. महात्मा गांधी अहिंसावादी होते. त्यांनी आपल्याला काय शिकवलं? श्रेया तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर देते.
अभिनंदन. प्रशांत चौथ्या ओळीत चौथ्या प्रश्नाचं सी उत्तर देतोय. ब्रिटिश राजवटी विरुद्ध लढा देण्यास शिकवलं म्हणतोय तो. बघू बघा कोणाचं बरोबर येतंय आता. प्रश्न चौथा, श्रावणी चौथ्या प्रश्नाचं उत्तर सी देते. ओम सोनवणे ए उत्तर देतोय. ओम म्हणतोय खालून दुसऱ्या आणि पहिल्या ओळीत त्याचं उत्तर लपलंय पहा. उत्तर ओळ क्रमांक सांगतो आणि उत्तर चुकीचं, म्हणजे ओम तुम्हाला दिशाभूल करतोय बा, तुमचं उत्तर चुकावं म्हणून हटकून स्वतः चुकीचं टाकतो आणि शेवटीचं बरोबर टाकतो. ओम खूप चकवा देणारा विद्यार्थी दिसतोय तुमच्यातला. म्हणजे वर हे उत्तर टाकायचं, त्याचं बघून कुणीतरी हे उत्तर टाकायचं. कृष्णासारख्याने बघा लगेच हे उत्तर टाकून दिलं ओमचं बघून. <laughs> ओमने कृष्णाला गंडवलं बघा. <laughs> कृष्णाने ओळ वाचून बरोबर उत्तर टाकलं. अभिनंदन कृष्णा. साक्षी गाडे सी उत्तर देतोय. प्रशांत शेवटच्या वेळेस उत्तर म्हणतोय. श्रेया सी उत्तर देते. सी राहिलाय. यांनी काय होईल, आपला कोणता प्रश्न चाललाय मला लक्षात येणार नाही. साक्षी गंडाळ, सृष्टी गंडाळ ए उत्तर देते बा. सृष्टी ओळ जर वाचली तर तुझं उत्तर चुकणार नाही. ए उत्तर टाकलं होतं, खाली सी टाकलं, तुम्हाला गंडवलं बा त्याने उत्तर देण्यात. <laughs> त्याला उत्तर येत होतं, याचा अर्थ तुम्हाला गंडवायसाठी त्यांनी हे उत्तर टाकलं, लोकांनी त्याचं बघून हे टाकलं. <laughs> काही विद्यार्थी तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतात, नंतर आपल्या मनातलं उत्तर सांगतात. खूप खूप अभिनंदन, तुम्ही चांगला अभ्यास करताय एकमेकाला गंडवा गंडवी करून पण. चला प्रश्न चौथा, गांधीजींनी शिकवलं याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढा देण्यास. अभिनंदन सर्वांचं. सी उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांनी ज्यांनी हे दिलं होतं त्यांनी उत्तर डिलीट केलं, परंतु दुसऱ्याचं बघून टाईप करू नका विद्यार्थी मित्रांनो, स्वतः उत्तर शोधून टाईप करत जा. परीक्षेच्या वेळेस आपल्याला हे मित्र मदतीला येणार नाहीत, त्यासाठी आपण स्वतः उत्तर शोधण्याचं सवय लावा. चला सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न पाचवा स्क्रीनवरती लु लुबाडून घेणे या अर्थाचा उतार्यात आलेला वाक्प्रचार शोधा. पहा, वाक्प्रचारावर व्याकरणावर आधारित प्रश्न आहे. लुबाडून घेणे या अर्थाचा वाक्प्रचार उतार्यामध्ये शोधा. पर्याय हिनवणे, पर्याय बी हिरावून घेणे, पर्याय सी मन दुखवणे आणि पर्याय डी अपमान करणे.
प्रशांत सी उत्तर देतोय. श्रावणीने लगेच प्रशांतचं बघून सी उत्तर टाईप करून मोकळी झाली, विचार सुद्धा केला नाही. श्रावणी प्रशांतची बहीणच वाटते काय नव्हती बघून लिहायला. प्रशांत श्रावणी तुला काय म्हणतोय, उल्लू बनाया बडा मजा आया. <laughs> बघितलं का श्रावणी तुला ते गंडवतोय, त्याचं बघून नको टाकू, आपलं आपलं शोधून टाकीत जा. <laughs> ओम हे उत्तर देतोय. श्रेया प्रश्न पाचवा, हा तुमच्यासाठी पाचवा प्रश्न आला स्क्रीनवरती पहा. प्रश्न पाचवा, लुबाडून घेणे, व्याकरणावर आधारित प्रश्न आहे. लुबाडून घेणे या अर्थाचा उत्तरात आलेला वाक्प्रचार शोधा. पर्याय ए हिनवणे, पर्याय बी हिरावून घेणे, पर्याय सी मन दुखवणे, पर्याय डी अपमान करणे. शेवटचा प्रश्न, उत्तर चुकायला लागलंय. बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत्तर चुकतंय, काय गोंधळ झाला काय कळाना मला पण. पहा, याचा अर्थ विचारला आणि उत्तरात आलेला शब्द नाही, याचा अर्थ विचारलाय लुबाडून घेणे, याचा अर्थ वाक्प्रचाराचा अर्थ आहे हिरावून घेणे. काय? हिरावून घेणे. लुबाडून घेणे म्हणजे काय? हिरावून घेणे. योग्य उत्तर आहे पर्याय बी. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय बी दिलाय त्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी जास्तीत जास्त वाक्प्रचार वाचा. तुम्हाला आपल्या लाईव्ह तासिकेमध्ये किंवा दुसऱ्याच्या ब्लॉगवरती तुम्हाला भरपूर वाक्प्रचार वाचायला मिळते. त्याचबरोबर दोन ते तीन प्रकाशनाचे जर पुस्तकं घेतले तर त्याच्यातही भरपूर वाक्प्रचार वाचायला मिळते. गुगलमध्ये सर्च केलं मराठी वाक्प्रचार तर तुम्हाला भरपूर वाक्प्रचार वाचायला मिळतील. जास्तीत जास्त उत्तर वाक्प्रचार व्याकरण वाचत चला. जेव्हा तुमच्याकडे मोकळा वेळ असतो फेसबुकचे यूट्यूबचे व्हिडिओ बघण्यापेक्षा आपले व्याकरणाचे व्हिडिओ बघत चला. यूट्यूबवरचे माझेच बघावं असं काही नाही, दुसऱ्या शिक्षकांचेही बघत चला, जेणेकरून आपल्या ज्ञानात भर पडेल. विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण इथं उतारा क्रमांक एकाहत्तर पूर्ण करतोय. चला सर्वांचं अभिनंदन, ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिलं त्या सर्वांचं अभिनंदन. चला इथे उतारा क्रमांक एकाहत्तर आपला पूर्ण.